नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत की लक्ष्मी देवींच्या बरोबर नेहमी गणेशाचं पूजन केलं जातं. जिथे जिथे लक्ष्मी देवी माता असतात तिथे तिथे गणेशाची मूर्ती असते. ह्या मागचं कारण काय? तर गोष्ट अशी आहे की हिमालय पर्वतामध्ये एकदा पार्वती देवी गणेशाबरोबर खेळत होत्या. तेव्हाच तिथे लक्ष्मी माता पोचल्या. त्या दोघांचं ते सुंदर खेळणं, त्यांच्यातला तो संवाद, हे सगळं पाहून लक्ष्मी देवींच्या मनात असा विचार आला की आपल्यालाही असा पुत्र हवा होता. पार्वती देवी किती नशीबवान आहे. मनात आलेला विचार त्यांनी ताबडतोब पार्वती देवींना बोलून दाखवला आणि नंतर त्या म्हणाल्या, हे देवी, आपण आपला गणेश मला द्याल का? क्षणभर पार्वती माता स्तब्ध झाल्या आणि त्या म्हणाल्या, हे देवी, आपण तर चंचल आहात. फार काळ एका जागी आपण थांबत नाही. आपण निघून गेल्यानंतर माझ्या गणेशाचं कसं होणार? त्यावर लक्ष्मी देवी म्हणाल्या, देवी, आपण अगदी निश्चिंत असावं. जिथे जिथे मी जाईन तिथे तिथे गणेशाला मी माझ्या बरोबरच घेऊन जाईन. मग तर झालं. असं म्हणून पुढच्याच क्षणाला लक्ष्मी देवींनी बालगणेशाला आपल्या कडेवर घेतलं आणि त्या तिथून निघून गेल्या. तेव्हापासून जिथे जिथे लक्ष्मी माता जातात तिथे तिथे त्या गणेशाला त्यांच्या बरोबरच घेऊन जातात. इतकंच काय, आपण महालक्ष्मी मंदिरामध्ये सुद्धा जेव्हा जातो त्यावेळेला तिथे आपल्याला गणरायाची मूर्तीही दिसतेच दिसते. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सुद्धा आपण लक्ष्मी आणि कुबेर ह्यांचं पूजन करतो, परंतु त्याही आधी गणेशाचं पूजन केलं जातं. कितीतरी फोटो, तसबिरी आपण बघतो की लक्ष्मी देवी आणि गणेश ह्यांचे एकत्र फोटो असतात. तर हे आहे त्यामागचं कारण. मंडळी, पुन्हा येईन अशीच एखादी सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत इथेच थांबते. धन्यवाद.